नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा जो आपण समोर पोल बघत आहोत याला Lt pole बोलतात, Lt pole. या पोलचे व्हिडिओ बनवणे किंवा माहिती देणे यासाठी गरजेचं आहे का नवीन बरेच इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन, वीज विद्युत सहाय्यक आलेले आहेत किंवा त्यांना अजूनसुद्धा हे समजत नाही या चार तारा नक्की कशासाठी वापरतात. बघा, ह्या पोलवरून सरळ समोरच्या पोलवरती चार तारा गेलेल्या आहेत. या चार तारा कसल्या आहेत तर ह्या चार तारामध्ये तीन फेज आहेत आणि एक न्यूट्रल आहे. तुम्हाला जर सिंगल फेज दोनशे तीस व्होल्टेज एक घरगुती सप्लाय घ्यायचा असेल तर याच्यासाठी एक वायर तुमची न्यूट्रलला पाहिजे आणि दुसरी वायर तुमची तिघांपैकी एका फेजला पाहिजे. परंतु तुमच्या गाव ठिकाणी जर चक्की असेल किंवा थ्री फेज सप्लाय द्यायचा असेल तर कसा देणार, तर त्यासाठी तुम्हाला हे बघा समोर दिसली केबल, आर्मर्ड केबल लागते फोर कोरची, तीन वायर तीन फेजला आणि एक वायर न्यूट्रलला. परंतु जेव्हा कधी कुठे कनेक्शन देत असाल तेव्हा न्यूट्रलची वायर ही स्पेशली बघून म्हणजे व्यवस्थित निरीक्षण करून ती न्यूट्रललाच मारणं गरजेचं आहे. त्यामुळं जर तुम्ही चुकून न्यूट्रलची वायर दुसऱ्या फेजला मारली तर घरामध्ये फोर फोर्टी होऊन म्हणजे घरामध्ये चारशे चाळीस व्होल्ट जाऊन घरामधील मीटरचा स्फोट होईलच, परंतु घरातील अनेक वस्तू ह्या उडून जातील. त्यामुळं या पोलावरती कधीही नेहमी काम करत असताना खाली आपण आता चढणार आहोत तर ह्या पोलावरती चढत असताना आपल्याला वरती जाऊन काय काम करायचं आहे याचं निरीक्षण, याची माहिती किंवा हे आधीच गोष्टी ध्यानात ठेवून पोलावर चढताना ध्यानात ठेवून आपल्यावरती काय करायचं आहे हे घेऊन लक्षात घ्या. किंवा मग याची न्यूट्रल वायर कुठं आहे, तीन फेज कुठले आहेत हे ध्यानात घेऊनच वर चढायचं आहे. आत्ताच एक माझ्यासमोर असा विषय झालेला आहे की बाबा आमच्या एका कंत्राटी कर्मचाऱ्याने काय केलं, चुकून एकाची सर्व्हिस वायर मारत असताना ती दुसरी वायर दोन्ही वायरी फेजला मारला, म्हणजे एका आर फेजला मारली, दुसरी वाय फेजला मारली. त्यामुळं त्याच्या घरात मोठा स्फोट झाला. त्याच्या हे ध्यानात आलं नाही की बाबा आपण या दोन वायर का मारतोय. त्यामुळं नक्कीच तुम्ही जर महावितरणमध्ये काम करत असाल तर जो नवीन कर्मचारी असेल त्याच्यापर्यंत हे असं त्याला सांगणं गरजेचं आहे. किंवा अनेक झिरो वायरमनसुद्धा काम करतात. म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टीवरून अनेकांचं आर्थिक नुकसान होतंच, परंतु फोर फोर्टी होऊन फ्यूजसुद्धा उडतो. धन्यवाद. चला, माहिती आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. Lt pole आहे, Lt pole म्हणजे दोनशे तीस चारशे चाळीस व्होल्टेज. बघा ह्याच्याकडे हा जर पोल रस्त्यावर असतो तर याच्याखाली गार्डिंग असते. जी गार्डिंग आहे, गार्डिंग गार्डिंग म्हणजे आता हा मेन चौक आहे, ह्याच्याखाली गार्डिंग असते. बाबा जर ती जर वायर किंवा ता जी कंडक्टर आहे तो खाली पडला तर ते खाली पडू नये याच्यासाठी ती वरती गार्डिंग आहे. म्हणजे गार्डिंग टच होऊन ती अर्थ होऊन फ्यूज डिवो उडू शकतो.
एक सौ बयालीस का भी है।
अशीच आपल्या चॅनलला नवीन नवीन माहिती भेटत असते. छोटी छोटी माहिती असते परंतु महत्त्वाची असते. Lt pole महावितरणचा, ह्याच्यावर असलेल्या चार तारांची माहिती. गाव ठिकाणी तुम्ही जाल तर ह्या वायरी पाच असतात, या जसे चार आहेत ना, ह्या पाच असतात. पाचवी वायर असते रोड लाईटची. पाचवी वायर कसली असते? Road light, road light. हां ठीक आहे. परत पोलवरती काम करत असताना न्यूट्रल कुठली आणि फेज कुठला याची माहिती घेऊनच पोलवरती चढत जा. धन्यवाद.